हुंड्यात ठरलेले 1 लाख रुपये न दिल्याने विवाहितेची विष पाजून हत्या. नमस्कार, kadak khabarमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील राठोडवाडी येथील घटना. 2 जुलै रोजी झाला होता विवाह. 10 जुलै रोजी रात्री मारहाण करून पाजले विष. 13 जुलैला सायंकाळी 6 वाजता झाला मृत्यू. ताऊबाई राठोड असं मृत नवविवाहित महिलेचे नाव आहे. मुखेड पोलीस ठाण्यात सासरच्या चौघांविरुद्ध हत्या व हुंडाबळीचा गुन्हा दाखल. गुन्हा दाखल करण्यासाठी प्रेत 18 तास पोलीस ठाण्यात ठेवून नातेवाईकांचे ठिय्या. घटनेच्या 2 दिवसानंतर गुन्हा दाखल, आरोपीला अद्यापही अटक नाही.
चव्हाण, वसूर तांड्याचे आहे. माझी मुलगी वामन देवला, ताऊबाई वामन देवला चव्हाण हे 20 घंटे झाले मरून पावलेली आहे. ते जाधव सर आणि केंद्रे सर ह्यांनी आणि ते आपकरग्याचे पोलीस पाटील चव्हाण सर ह्यांनी हे तिथनं काही सरकारी दवाखान्यामधलं कुठलं, ते पोलीस स्टेशनामधलं कुठलं येत नाही. माझं मुलीचे मरण पावलेलं आहे. कुठलंही पण गंभीर परिस्थिती आहे माझी. वीज बाधा करून मारून टाकून दिले साहेब. ही चौकशी करून न्याय मिळायला पाहिजे, अन्यथा नाही भेटल्यास मी आत्महत्या करून घेणार साहेब.